नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
द्वेष आणि वाईट विचारांवर मात करत मानवता जपण्याची जबाबदारी ही प्रत्येकानं आपल्या खांद्यावर घेऊन मानवी कल्याण आणि मानवता जपली पाहिजे, असं प्रतिपादन मौलाना सय्यद महमूद अली यांनी केलं आहे. परभणी येथे एक आणि दोन जानेवारी रोजी आयोजित जिल्हास्तरीय इज्तेमा समारोप प्रसंगी ते बोलत होते. परभणी शहरातील जिंतूर रोड या ठिकाणी आयोजित या दोन दिवसीय इज्तेमा कार्यक्रमास मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात माणसातील माणुसकी, प्रेम, बंधुभाव हा लोप पावत आहे. प्रत्येकानं प्रेम आणि माणुसकी जोपासणं आवश्यक असून आज विश्वशांतीची गरज आहे. राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभावाचा संदेश देण्याबरोबरच कुराण शिकवणीचा प्रसार व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. जीवन हे जगण्यासाठी असून कुराण हा ग्रंथ संपूर्ण मानवाच्या कल्याणासाठी आहे, असेही ते म्हणाले. परभणी येथील जिंतूर रोड परिसरात पन्नास एकरच्या भव्य अशा जागेवर सदरील इज्तेमा घेण्यात आला. यावेळी धर्मगुरूंनी विविध विषयावर आपले विचार व्यक्त केले. पिण्याचे पाणी, जेवण, स्वच्छतागृह, लाईट, वाहनाची पार्किंग आदींची व्यवस्था चोख करण्यात आली होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.